गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन. सिल्लोड तालुक्यातील भराडी येथील कृषी सेवा केंद्राच्या दुकानाची चोरी, लाखोंचे औषधांची चोरी. रात्रीच्या सुमारास दुकानाच्या पाठीमागील गोडाऊनच्या शटरचे कोंडे तोडून चोरट्यांनी लाखो रुपये किमतीचे औषधी खते चोरीला गेल्याची घटना छत्रपती संभाजीनगर सिल्लोड तालुक्यातील भराडी येथे शनिवार रोजी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. भराडी रस्त्यावर श्री सरस्वती भुवन प्रशाला शेजारी असलेल्या श्री जिव्हाळेश्वर कृषी केंद्र असून कोंडीबा काकडे व रवींद्र काकडे सकाळी साडेआठच्या सुमारास दुकान उघडण्यासाठी गेले असता त्यांनी दुकानाचे एक शटर उघडले असता दुकानाच्या पाठीमागे असलेले गोडाऊनचे शटरचे कोंडा तोडून गोडाऊनमध्ये ठेवलेले नामांकित कंपनीचे औषधी तसेच वॉटर सलोबल खताच्या गोण्या तसेच दुकानात लावलेले सीसीटीव्ही कॅमेरेचे डीव्हीआर चोरून नेल्याचे आढळून आले. या घटनेची माहिती सिल्लोड ग्रामीण पोलिसांना देण्यात आली. घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक लहू घोडे, पोलीस उपनिरीक्षक Sachin Kshirsagar, police head constable Yatin Kulkarni सह आदींनी भेट देऊन घटनेचा पंचनामा केला. यशवंत कोंडीबा काकडे राहणार भराडी यांच्या फिर्यादीवरून विविध नामांकित कंपनीचे औषधी तसेच वॉटर सलोबल खते, दुकानातील पीसी कॉम्प्युटर, सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा डीव्हीआर असा अंदाजे चार लाख रुपयांची चोरी फिर्यादी दाखल करण्यात आली आहे. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक लहू घोडे, police head constable Yatin Kulkarni करत आहेत. गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.